नमस्कार मैत्रिणींनो, Amhi bahini या आपल्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर बघू शकता सांगलीमध्ये चालू आहे कृष्णामाई सोहळा. खूप भव्य दिव्य हा सोहळा होतो आणि जिथून आपण एंट्री करतो तिथं बघू शकता दोन्ही साईडला लाइटिंगचं खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे पूर्ण रस्त्याला. आणि जिथे आपण कृष्णामाईला जातो ना तिथं बघू शकता केवढी मोठी कमान अशी उभ उभी केलेली आहे. तिथून आम्ही आतल्या साईडला गेलो तर खूप सुंदर असे खूप छान असे देखावे पण होते, डेकोरेशन खूप सुंदर होतं. त्याच्यानंतर आम्ही कृष्णामाईचं खूप सुंदर मंदिर आहे ना तिथं छान असं दर्शन पण घेतलं. गर्दी अफाट आणि प्रचंड होती, म्हणजे काही शब्दात सांगू शकत नाही इतकी गर्दी होती. आणि तिथं बघू शकता किती सुंदर असं गाई आणि वासराची छान अशी मूर्ती उभा केलेली होती. आणि इथं बघू शकता आपली मारुती बाप्पांची केवढी भव्य दिव्य अशी मूर्ती त्या साईडला उभी केलेली होती. तर नदी जी आहे ना आपली कृष्णामाई, तर त्या साईडला हिमालय पर्वताचं पूर्ण डेकोरेशन केलेलं होतं. पूर्ण नदीच्या साईडला पूर्ण लाइटिंग केलेलं होतं आणि जिथं पूल आहे ना त्या साईडला पण पूर्ण असं लाइटिंग केलेलं होतं आणि पूर्ण आसपास सर्व परिसर डेकोरेट केलेला होता त्यांनी. खूप सुंदर आणि इतकं देखावा प्रचंड भारी वाटत होता ना की संध्याकाळी सात नंतर खूप बघण्यासारखं खूप भारी आहे. म्हणजे जसजशी रात्र होत जाते, अंधार पडत जातो, तर जसजसं लाइटिंग सगळीकडं लावलं जातं ना तर त्यामुळं तर खूप भारी दिसतं हे देखावा. खो खरंच खूप अप्रतिम असा सोहळा होतो. तर पूर्वीपासून हा होतो पण तो जरा लहान स प्रमाणात होता, पण मागच्या वर्षीपासून प्रचंड मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात हा सोहळा साजरा केला जातो. तर आज ठरवून असं गेलो होतो, तर म्हणलं चला सगळ्यांना हा देखावा म्हणजे जे काही हे आपलं कृष्णामाईचा सोहळा आहे ना तो आपण सगळ्यांना दाखवूया, म्हणून मी हे सर्व गोष्टी मी शूट केलेल्या आहेत. आणि तिथं कीर्तन चालू होतं, भजन चालू होतं, देवाची गाणी चालू होती. त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही पूर्ण मोठा हा परिसर आहे. पूर्ण परिसरमध्ये जितकं होईल तितकं सुंदर असं हे केलं होतं. आणि मेन म्हणजे इथं ज्या आपल्या प्रत्येक महिला बहिणी येतात त्या पर प्रत्येक सुवासिनीला त्यांनी हळदी कुंकू लावून एक छान असं गिफ्ट देत होतं. गिफ्ट म्हणजे असं हे नव्हे वस्तू स्वरूपात म्हणजे काय, तर एका छोटंसं असं तुळशीचं रोप सगळ्यांना देत होते. इतकं छान त्यांनी सर्व तयारी केली होती. आणि तिथं कृष्णामाईच्या बरोबरमध्ये असं म्हणजे एक शंकराची खूप मोठी अशी मूर्ती तिथं स्थापन केलेली आहे.
आणि ही आपली कृष्णामाई जी आहे ना, जवळजवळ एकोणचाळीस नद्यांना बरोबर घेऊन ती आपला पुढचा प्रवास करत असते. आपल्याला जीवन देणारी, आपल्याला जगवणारी ही कृष्णामाईचा खूप प्रचंड प्रमाणात सोहळा येथील लोक साजरे करतात. आरती पण आहे ना, इथे आरती साधी नसती तर महाआरती असती. ती आरती बघण्यासाठी लोकांनी जवळजवळ तीन तास अगोदरच येऊन तिथं जागा पूर्ण पकडलेली होती, कारण ही आरती बघण्यासाठी खूप लांबून लांबून लोक येतात. कारण ही वेगळ्या स्वरूपात आणि प्रचंड महाआरती असती ही. लहान मुलं तेवढीच होती, मोठी माणसं तेवढी, वयस्कर लोक तेवढीच, सर्वजण तिथं बसले होते आणि देवाच्या गाण्यावरती सुंदर असे नृत्य पण चालू होते तिथे. आणि तुम्ही बघू शकता ही पूर्ण फुगवलेली म्हणजे हवेपासून तयार केलेली ही शंकराची मोठी पिंड आहे. तर चला मैत्रिणींनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.